वास्तविक पाहता ज्या चौकीदाराने मी भारताचा चौकीदार आहे म्हणून घोषणा केली किंवा तो मिरवलं की मी भारताचा चौकीदार आहे आणि भ्रष्ट लोकांना मी दोन हजार चौदामध्ये ह्या घोषणा केल्या होत्या की भ्रष्टाचार लोकांना मी ना खाऊंगा ना खा खाणे देऊंगा ह्या घोषणा केल्या, त्या वल्गना केल्या. त्याला बोलून आम्ही आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून त्यावेळेस त्यांना मतदान करून निवडणूक आणण्याचा प्रयत्न केला. परंतु सध्याच्या परिस्थितीत चौकीदार तुम्ही म्हणून घेता, मग चौकीदार तुम्ही तुमचं काम होतं नीरव मोदी,विजय माल्या, चोक्सी हे जे भ्रष्टाचार करून जे पळून गेले, देशाचा पैसा बुडून गेले, त्यांना तुम्ही का अडवलं नाही? आज तुम्हाला भ्रष्टाचाराचा आरोप करता आणि भ्रष्टाचारी माणसं तुमच्याकडे घेता. तुमचं काम जर तुम्हाला असेल, तुम्ही काम न सांगता, विकासाच्या मुद्द्यावर न बोलता, शिक्षण, बेरोजगारी, महागाईच्या विषयावर न बोलता, मंदिर, राम मंदिर मंदिराच्या मुद्द्यावर बोलता. आम्ही आज मारुतीच्या मंदिरात नारळ फोडला, प्रचार समारंभ केला महाविकास आघाडीच्या माध्यमातून. हा राम मंदिर हे जुनंच होतं, मोदीच्या अगोदरपासून राम होते, नंतर बी राम राहणार आहेत. आमच्या गावात राम मंदिर आहे, अनेक मंदिरं आहेत, परंतु मंदिराच्या मुद्द्यावर निवडणूक न होता विकासाच्या मुद्द्यावर व्हावी, महागाईच्या वर, बेरोजगारीच्या व्हावी आणि ह्या न न होता आमचं हिंदुत्व हे शेडी जाण्याचं हिंदुत्व नसून हाताला काम देणारे हिंदुत्व, सर्व समाजाला समोर घेऊन काय काम करणारे हिंदुत्व, या विचारानं उद्धव साहेबांच्या विचाराशी आम्ही प्र प्रेरित होऊन स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचाराचा वारसा, हिंदुत्वाचं हिंदुत्व म्हणजे घंटा बडवणारा हिंदुत्व नसून हे विकासाचं हिंदुत्व हे शिवसेनेला मान्य आहे आणि ते उद्धव साहेबांचं धोरण असल्यामुळं आम्ही या भ्रष्टाचाराच्या बा पक्षाच्या भाजपा भाजपचा भाजप नसून हा खाजपचा खा भाजपचा काँग्रेस झालेला आहे. त्यामुळे ह्या काँग्रेसपासून आम्ही बाजूला होऊन आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून या शिवसेना टेंभुर्णी शहरच्या शहरातून तुतारी वाजवणाऱ्या चिन्हाला आम्ही भरघोस मताने निवडून देऊ आणि.